तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विदर्भात तान्हा पोळा का व कसा साजरा केला जातो आणि तान्हा पोळा साजरा करण्याची प्रथा कोणी व केव्हा सुरू केली. तान्हा पोळा विदर्भाची खास ओळख आहे. महाराष्ट्रातील विदर्भात बैलपोळ्यासह तान्हा पोळा साजरा करण्याची अनेक वर्षांची परंपरा आजही पाळली जात आहे. पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पोळ्याच्या पाडव्याला लहान मुलांसाठी लाकडी नंदी बैलांचा किंवा मातीच्या बैलांचा तान्हा पोळा भरवला जातो. अडीचशे वर्षांपूर्वी म्हणजे सतराशे पंच्याहत्तरमध्ये तान्हा पोळा साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. नागपूरचे दुसरे श्रीमंत राजे रघुजी महाराज भोसले यांनी या उत्सवाला सुरुवात केली. हा उत्सव सुरू करण्यामागे एकच उद्देश होता, लहान मुलांमध्ये बैलांबद्दल प्रेम निर्माण व्हावे. मुलांना लहानपणापासूनच शेती व बैल यांचं महत्त्व कळावं व खेळता खेळता परंपराही जपली जावी या हेतूने हा सण साजरा करण्यात आला. दोनशेपेक्षा जास्त वर्षांपूर्वी सुरू केलेली ही प्रथा आजही विदर्भात बघायला मिळते. लहान मुले मोठे बैल नेऊ शकत नाहीत, ते त्यांना आवरू पण शकत नाहीत, म्हणून या लहान मुलांसाठी तान्हा पोळा साजरा करण्यात येतो. या दिवशी लहान मुले मातीचे किंवा लाकडाचे बैल बाजारातून विकत आणतात. या बैलांना छान सजवण्यात येते. नंतर ही लहान मुले आपल्या मित्रमंडळींसोबत आपल्या छोट्या बैलांची मिरवणूक काढतात. आपला छोटासा बैल शेजारी पाजारी घेऊन जातात आणि पोळा आला रे आला असं म्हणतात. त्यावर शेजारची लोकंसुद्धा या मुलांना लाडू, पेढे, बिस्किट, चॉकलेट असे खाऊ देतात. आजही जेव्हा तान्हा पोळा येतो तेव्हा आपलं बालपण डोळ्यासमोर उभं राहतं. त्या मातीच्या बैलांचा तो सुगंध, लहानपणीची ती मजा मस्ती आणि घराघरातून मिळालेल्या त्या गोडधोड आठवणी.